राष्ट्रसंत श्री सेवालाल महाराज यांची 287वी जयंती या ठिकाणी श्रीनगर वसमत या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंतीच्या ठिकाणी आज वसमत नगर परिषदेचे अध्यक्ष श्री कन्हैया बाहेती, वसमत नगर परिषदेचे नगरसेविका डॉक्टर पतंगे ताई, त्यानंतर राजकुमार एंगडे, श्री धनंजय गोरे हे या ठिकाणी उपस्थित होते. आज या कार्यक्रमाच्या स्थळी बंजारा समाजातील जे गुणवंत विद्यार्थी होते त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. श्री संत सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्रावर अनेक वक्त्यांनी या ठिकाणी प्रकाश टाकला. खरं तर राष्ट्रसंत सेवालाल महाराज हे केवळ बंजारा समाजांचेच संत नव्हते, तर 18 पगड जातीच्या होत्या, ज्या रानावनात राहणाऱ्या होत्या, ज्या दुर्लक्षित होत्या, ज्या अंधश्रद्धा मानणाऱ्या होत्या, या समाजाला प्रगतीकडे नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या शिकवणीमध्ये जर उल्लेख करायचा झाला तर मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन असलेला जो समाज आहे या समाजाला व्यसनापासून दूर राहा आणि प्रगती करा, त्याचबरोबर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हाही विचार त्यांनी मांडला. खरं तर त्यांचा काळ हा ब्रिटिशांचा काळ होता. या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर गोरगरिबांची लूट व्हायची, शेतकऱ्यांकडून कर वसूल केला जायचा, याला सुद्धा त्यांनी विरोध केलेला आहे. विशेष करून उदाहरण घ्यायचं झालं तर ते म्हणायचे की आम्ही गावामधले नायक आहोत, गावाचे प्रमुख आहोत, गावाचा कारभार आमच्याकडून पाहिला जातो, तर महसूल घेणारे, कर घेणारे तुम्ही कोण? एवढंच नाही, निजामाच्या राजवटीमध्ये सुद्धा त्यांनी लोकांना संघटित करून या ठिकाणी जी जुलूम होता, जो अन्याय होता, तो रोखण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं राष्ट्रसंत संत सेवालाल महाराज यांच्या शिकवणीचा खऱ्या अर्थानं आज समाजाने यांची शिकवण स्वीकारावी आणि आपली प्रगती साधावी, असंच या जयंतीच्या दिनी मी या ठिकाणी सांगू इच्छितो. बंजारा समाजाच्या वतीनं आज संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व वसमत नगरवासियांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
संत सेवालाल महाराज जयंती 287वी जयंती आज साजरी झाली. सर्व समाज बांधवांना सर्वप्रथम संत सेवालाल महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संत सेवालाल महाराज हे संत नव्हते, तर ते संतासोबतच ते समाज सुधारक पण होते. त्यांनी गोरबंजारा समाजासाठी जो समाज, जो भटका समाज आहे त्यांना कुठेतरी एकत्र करण्याचं काम केलं किंवा जे अंधश्रद्धेमध्ये अडकून गुरफटून पडलेला जो समाज आहे त्याला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचं काम केलं, महिलांसाठी सक्षमीकरणाचं काम केलं. म्हणजे त्यांनी खूप काही समाजासाठी केलं, म्हणूनच ते संत झाले. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. त्याच्यानंतरच मग त्यांनी भोग अर्पण केला आम्ही संत सेवालाल महाराजांना. त्याच्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे संत सेवालाल महाराजांची जयंती खूप चांगल्या प्रकारे साजरी झाली.